सर, खरं तर मालेगाव बॉम्बस्फोटमधील सगळे आरोपी जे आहेत ते निर्दोष सुटलेले आहेत. आपण त्या ठिकाणी तपास अधिकारी होतात, त्यातला एक भाग होतात. काय वाटतंय नेमकं, काय कशा प्रकारे हे प्रकरण?
आज जे निर्दोष सुटलेले लोक आहेत त्या तपासापैकी जे फरारी आरोपी होते त्याच्याविषयी माझ्याकडे काही काम दिलेलं होतं. हे जे निर्दोष सुटले त्या तपासामध्ये मी नव्हतो, परंतु त्या तपासामधील जे न मिळून आलेले आरोपी होते रामजी कलसंग्रा, दिलीप पाटीदार आणि संदीप दाते, ह्यांना यांच्याविषयी मला सूचना होत्या, त्याचा तपास करत होतो. त्याशिवाय मोहन भागवत यांना नागपूरवरून आणा असाही मला आदेश होता. आणि जो काही आदेश होता तो कायदेशीर कायदेशीर दिला होता, परंतु कृत्य बेकायदेशीर होतं, त्यामुळे मी काय ते केलेलं नाही. या सगळ्या गोष्टी मला माहिती असल्यामुळं मला धाडशी म्हणून नेमलं होतं, मी ते केलं नाही. म्हणून माझ्यावर त्याने नंतर ज्या बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट झाला, वातावरण निर्माण वातावरण थंड झालं, भगवा आतंकवादाविषयी जो काय वाद होता, वाद निर्माण केला होता, त्याच्याविषयी जरा थंड झाल्यानंतर मी कुठेही वाच्यता करू नये म्हणून माझ्यावर त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले होते.
तुमच्यावर काय नेमका दबाव होता?
सांगतो सांगतो माझा दबाव वगैरे काय नव्हता. माझे खोटे गुन्हे दाखल करून मला अटक करण्यात आलं होतं आणि ते अटक केल्यानंतर ती केस चालली सोलापूरमध्ये. त्यामध्ये सगळे मुद्दे मी तुम्हाला आता जे सांगितलंय ते सगळे मुद्दे मी माननीय न्यायालयासमोर मांडले होते. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत तपासात. त्यावेळी मी काय होत होतो, मला रिव्हॉल्वर दिली होती, मला वॉरंट दिले होते, त्याच्यानंतर मला सिक्रेट फंडातून पैसे दिले होते. त्याशिवाय दहा कर्मचारी महाराष्ट्रातून माझ्या पसंतीचे मला दिले होते डेप्युटेशनवर. आणि ते दहा कर्मचाऱ्यापैकी सोलापूरचे, लातूरचे, मुंबईचे असे कर्मचारी मला माझ्या मदतीकरिता दिले होते. ते सगळ्यांनी मिळून आम्ही तपास केला होता आणि त्यांच्या लक्षात आलं की हे संपूर्ण हकीकत जे काय बेकायदेशीर होती त्यांच्या म्हणजे परमवीर सिंग व त्यांच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी यांनी मला बोलवून घेतलेलं होतं. त्यांचे माझे संबंध अतिशय चांगले होते. असं असताना या गोष्टीला दाबण्यासाठी त्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला होता. हे सगळे ही सगळी हकीकत मी इथल्या कोर्टात सांगितली आणि मी निर्दोष होतो. इथं जे काही पुरावे झाले होते त्याचे डॉक्युमेंट एन I कोर्टात दिले आणि एन I कोर्टामध्ये त्याला कन्सिडर केलं असेल. जजमेंट अजून मला काय माहित नाही, जजमेंट काय आलंय, त्याच्यामध्ये काय कन्सिडर केलंय, काय त्याच्यामध्ये घेतलेलं आहे ते काय मला माहित नाही. ते आलं ते नक्कीच त्याचा विषय तिथं गेला होता.
आज फायनल निकाल लागलेला आहे, तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे?
हो, तेच की मी ते तेच सांगालो मी, निकाल लागला.
निकाल योग्य लागला.
त्या निकाल पत्रामध्ये काय काय मुद्दे घेतलेले आहेत कोर्टाने ते मला माहित नाही, परंतु निकाल लागला, समाधान आहे. का समाधान आहे? तर हा भगवा आतंकवादचा विषय गाडला गेलाय आणि त्याच्यामध्ये माझं बी म्हणणं तिथं गेलं, म्हणून मला खुशी आहे.
मोहन भागवत यांना अटक करण्यासाठी तुमच्यावर दबाव आणला गेला होता.
दबाव नाही, मला आदेश दिला होता. दबाव कशाला आणतात ते? दबावने आदेश दिला होता कायदेशीर मला जा धरून आण म्हणून सांगितलं होतं. पण ते खोट म्हणजे ते प्रकरण, ते त्याच्या गुंतवण्याचा जे प्रकार होता तो भयानक होता, ते माझ्या हातून होणार नव्हता आणि मी केलं नाही, असा विषय आहे. दबाव बिबाव काही नाही. दबावापेक्षा मला धाडसी म्हणून नेमण्यात आलं होतं आणि ते कर म्हणून सांगितलं होतं, ते केलं नाही. जर ते केलं असतं तर आज माझी हालत बेकार झाली असती, कारण मी खोटा ठरलो असतो आणि माझं आयुष्य बर्बाद तर झालं, याच्यात हे कमी झालं, त्याच्यापेक्षा जास्त झालं असतं, मी ते केलं.
काय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला?
आता सांगितलं ना तुम्हाला अगोदर, काय पाहिजे तुम्हाला?
नेमकं काय सांगितलं?
काय सांगितलं म्हणजे मला मोहन भागवतला धरून आणायला सांगितलं होतं. रामजी कल संग्रहाला मर्डर केले त्यांनी केलेलं, त्याच्या घरी जाऊन ते जिवंत असं दाखवण्यासाठी डेमॉन्स्ट्रेशन करण्यात आलं सांगितलं होतं. ते खूप ते भयानक होतं आणि जर मी नाही केलं तर मला एकतर त्यांनी संपवावं किंवा बदनाम करण्यासाठी ते संपवू शकले नाहीत मला, आणि बदनाम करण्यासाठी माझ्यावर गुन्हे दाखल केले होते, त्यातून निर्दोष सुटलो मी. सुटून पण दहा वर्ष झाले त्यावेळेस. आणि मी कुठं वाच्यता केली नाही. मला मी पेन्शनसाठी प्रयत्न केला नाही, परत नोकरीवर जाण्यासाठी प्रयत्न केला नाही. आजपर्यंत मला पेन्शन काय मिळालेलं नाही. मला दहा हजार रुपये पेन्शन आहे त्यावेळेसची, म्हणजे ज्यावेळेस मला सस्पेंड केलं होतं तीच पेन्शन आजपर्यंत घ्यायला लागली. आता हे निकाल लागला, आता जाऊन काहीतरी प्रयत्न करू, बघू इच्छा झाली तर. धन्यवाद.